बाळासाहेब थोरात पूर्ण वेळ महसूल खात्याचे मंत्री होते, मात्र त्यांनी एका खात्याचे दोन तुकडे केले नाहीत. जलसंपदा मंत्रिपदावरून विजय वडेट्टीवार यांची नाव न घेता विखे पाटलांवरती टीका. बेईमानाने राज्य मिळवलं, आता खेड्याकडे चला असं म्हणत भाजपनं खेडं भकास केली, रोजगार संपवला, आता खेड्यातील बेरोजगार भाजपला जाब विचारेल, विजय वडेट्टीवार यांचा हल्लाबोल. अहिल्यानगरमध्ये अमित शहा येताच आंबेडकरी जनता आक्रमक झाली. शहांनी आंबेडकरांबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध केलाय. मुंबई महानगरपालिकेकडून थकबाकी रक्कम न मिळाल्याने औषध पुरवठादाराकडून औषध पुरवठा बंद करण्याचा इशारा. महापालिकेकडून एकशे वीस कोटीची थकबाकी. किरीट सोमय्या आज अमरावती दौऱ्यावर. अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयाने एक हजार शंभर बांगलादेशींना जन्मदाखले दिल्याचा सोमय्यांनी आरोप केला होता. या संदर्भात तहसील कार्यालयाशी घेणार भेट. रायगड जिल्ह्यातून सहा बांगलादेशी नागरिकांना महाड एमआयडीसी पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. पाच पुरुष आणि एक महिला यांचा समावेश. अकोल्यामध्ये काँग्रेसचा आज जिल्हा मेळावा. भाजपच्या ताब्यातील अनेक अकोला पश्चिम मतदारसंघ तीस वर्षानंतर ताब्यात घेतल्यानंतर काँग्रेसमध्ये उत्साह. लाडकी बहीण योजनेच्या नियमामध्ये न बसणारी स्वतःहून आपली नाव काढावीत, नाहीतर त्यांच्याकडून दंडासह वसुली करण्यात येईल, छगन भुजबळांचा इशारा. छगन भुजबळांची समता परिषद ऍक्टिव्ह स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीने लढवण्याची तयारी. मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात गाव तिथे शाखा आणि प्रत्येक घरात समता सैनिक तयार करण्याची रणनीती. बुलढाण्यातील शेवगाव माळी समाजाच्या युवक युवती परिचय संमेलनाचे उद्घाटन मंत्री छगन भुजबळ यांनी हजेरी लावली. जातीनिहाय जनगणना करा आणि ओबीसी एकावन्न टक्के आहेत हे जाहीर करा, भुजबळांची मागणी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.